जत तहसीलदार आणि जत उपविभागीय अधिकारी यांची SIT मार्फत चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन बंडखोर सेना पक्षाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हलगीना धरणे आंदोलन करण्यात आले. जत तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी जत यांनी उमराणी येथील गट नंबर 298 क्षेत्र 2 हे 007 R मधील फेरफार नंबर 3696 हा बेकायदेशीरपणे रद्द करून फेरफार नंबर 6293/6308/11025चा सातबारा सदरी नोंद घेऊन न्याय अधिकारी क स्तर सांगली यांनी दिलेल्या हुकुमनाम्याचा अवमान केला आहे. यासाठी जत तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी जत यांची तात्काळ SIT मार्फत चौकशी करून फेरफार नंबर 3696 कायम ठेवावा, तसेच अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि भ्रष्ट अधिकारी यांच्यावर प्रशासनाने फौजदारी गुन्हा दाखल करावा. या आणि इतर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शासकीय अधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यावर होणारे अन्याय आणि जुलमी नोंदीच्या विरोधात त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई होऊन त्यांनी खातेनिहाय चौकशी होण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी आदेश करावेत. यासाठी आज बंडखोर सेना पक्षाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हलगीना धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सिद्धाप्पा खांडेकर, विजय चांदणे, निलेश मोहिते, विशालभाई सोदडे, राजकुमार करंजवाडकर आणि अनेक कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
बंडखोर सेना पक्षाचा विजय असो, बंडखोर सेना पक्षाचा विजय असो. जर तहसीलदार भ्रष्ट व मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या करायचं काय? वर पाय. जर उपविभागीय अधिकारी यांच्या करायचं काय? वर पाय. मी सिद्धप्पा खांडेकर, बंडखोर सेना पक्ष महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने बोलू इच्छितो. जत तहसीलदार बनसोडे, उपविभागीय अधिकारी उपविभाग जत यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभारामुळे जत तालुक्यातील जनता हैराण झालेल्या आहेत. 85 कलम असो, 155 कलम असो, या ह्याच्यामध्ये रस्ता संदर्भात आदेश संदर्भात असो, एकमेकाचे संगनमत असं झाले असं आपल्याला बोलणं आज भाग पाडलेले आहेत. जत तहसीलदार तीन बहिणी आहे म्हणून वारस सिद्ध करून सर्व कागदपत्र पुरावानिशी हे करून आदेश देतात. तहसीलदारांना आदेश दिल्यानंतर पुढं अपील केल्यानंतर संबंधित विरोधात अपील केल्यानंतर त्या प्रांत उपविभागीय अधिकारी जत यांनी तीन बहिणी वारस नाही म्हणून ते आदेश देतात. मग गरीब लोक जनता ते जायचं कुठं, हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आपल्याला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आपली विनंती आहे, तहसीलदार व उपविभागीय अधिकारी प्रांत यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभारांची त्यांच्या खातेनिहाय चौकशी CID मार्फत चौकशी करण्यात यावा असं आपल्या बंडखोर सेनाच्या वतीनं मागणी आहे. जोपर्यंत करत नाही तोपर्यंत इथं आपण बेमुदत धरणे आंदोलन आपण करण्यात आले आहोत, करणार आहोत.